आमच्या वस्तीमध्ये येऊन जे प्रचार सभा असतात त्याच्यामध्ये प्रामुख्यानं हा मुद्दा घेतात की मला निवडून द्या, मी तुम्हाला मालकी हक्काचे पट्टे मिळवून देईल. परंतु गेल्या काही 1-1.5 महिन्या अगोदर आमची जी बैठक झाली त्याच्यात त्यांनी सांगितलं की मी 2 दिवसात तुमची बैठक लावतो, परंतु त्यांचे 2 दिवस अजूनपर्यंत उगवलेले नाही.
आता NMC चुनावामध्ये तुम्ही बहिष्कार टाकण्यात आला.
हां बघा, जर राज्य सरकारने 2 महिन्यामध्ये आम्हाला मालकी हक्काच्या पट्ट्याची प्रक्रिया सुरू केली आणि ठोस आश्वासन, लेखी आश्वासन दिलं तर आम्ही मनपा निवडणुकीवर जो बहिष्कार टाकण्याचा विचार करत आहोत तो विचार आम्ही मागे घेऊ. जर राज्य सरकारने किंवा शासन प्रशासनाने कुठलीही ठोस कारवाई जर नाही केली तर आम्ही नक्की येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीवर सामूहिक जाहीर बहिष्कार टाकू आणि तसं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहोत.
पण किती लोक राहिले या मोर्चामध्ये?
या मोर्चामध्ये कमीत कमी 2,500 ते 3,000 लोक राहतील. त्यांच्या त्या पद्धतीची आम्ही पोलीस प्रशासनाकडून परवानगी सुद्धा घेतलेली आहे आणि ती परवानगी आम्हाला मिळालेली आहे.